तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासनातर्फे मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे पोलीस भरती संदर्भात. तर पोलीस भरती संदर्भात वयवाढ संदर्भात सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. ठीक आहे, तर बघू शकता तुम्ही इथं माहिती दिलेली आहे, मुंबई दिनांक 5/7/2024. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता सामान्य निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक सनदित बघू शकता दिनांक 3/3/2023 अन्वये शासन सेवेत सरळ सेवेने नियुक्तीसाठीच्या कमाल वयोमर्यादेत दिनांक 31/12/2023 पर्यंत शिथिलता देण्यात आली होती. सन 2022-23 या वर्षातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त असलेली पदे भरण्याबाबतची भरतीबाबतची कार्यवाही पूर्ण झालेली आहे. त्यामुळे सदर भरतीमध्ये ज्या उमेदवारांचे वय वाढलेले आहे अशा उमेदवारांकरता सामावून घेता येणार नाही. तथापि सन 2024च्या बघू शकता तुम्ही, सन 2024च्या वर्षातील रिक्त असलेली पदे भरण्याकरता पोलीस भरती प्रक्रिया राबवण्यात येईल. सन 2023 वेळी बघा, ज्या उमेदवारांची वयोमर्यादा ओलांडलेली आहे अशा उमेदवारांना सन 2024च्या रिक्त पदांचे पोलीस त्यावेळीच्या बघू शकता तुम्ही ओलांडले आहे, तर त्या उमेदवारांना सदर पोलीस भरती प्रक्रियेत सामावून घेण्यात आवश्यक ती कार्यवाही करण्यात येईल. तर बघू शकता तुम्ही की जे शासन स्तरावर निर्णय घेण्यात आलेला आहे, जे विशेष पोलीस महानिरीक्षक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी इथं पत्र पाठवण्यात आलेले आहे की आता बघू शकता की 2022 व 23च्या भरतीमध्ये ज्या उमेदवारांची वयोमर्यादा संपलेली आहे, ठीक आहे, त्या उमेदवारांची आता 2024च्या जी दुसरी भरती येणार आहे त्यामध्ये तर 9000 प्लस काहीतरी पदांची भरती येणार आहे मित्रांनो. तर त्या भरतीमध्ये ज्या उमेदवारांचे वय आता संपलेले आहे त्यांना पुढच्या भरतीमध्ये संधी देण्यात येईल असे शासनाने निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही की हा सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि भरपूर ठिकाणी बघा पुणे वगैरे आंदोलन झाली वयवाढ संदर्भात, भरपूर मुलांचे वय आता संपलेले आहे, तर त्यांना कमाल एक संधी देण्यात यावी असा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे बघा जे उमेदवार आता या भरतीमध्ये बसले नाहीत तर त्या उमेदवारांनी प्रॅक्टिस चालू ठेवा मित्रांनो, ग्राउंडची पण स्टडीची पण. तर पुढच्या भरतीमध्ये तुम्हाला आता म्हणजे लगेच तुमची भरती येणार आहे मित्रांनो, म्हणजे या 2024मध्येच तुमची सेकंड भरती येणार आहे. त्या भरतीमध्ये तुम्हाला वयोमर्यादा एक संधी देण्यात येईल असे आपल्याला शासनाने निर्णय दिलेला आहे परिपत्रकाद्वारे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की पोलीस भरती संदर्भात वेगवेगळ्या नवनवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असतात. नवीन अपडेट, तुमचा कट ऑफ वगैरे संपूर्ण माहिती आपण नवनवीन व्हिडिओ मार्फत घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. चॅनलवर नवीन असाल चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर बघू शकता मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये नवीन निर्णय GR सर्व माहिती आपण पोलीस भरती संदर्भात घेऊन येत असतो. तर मित्रांनो तुम्हाला काही शंका विचारायचं कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.